अगं किती खोकतीयस, जरा सुंठ, दालचिनी, तुळस असा काढा घे ना, बरं वाटेल. खोकल्यामुळे झोप येत नाहीये ना, उबळ लागते खोकल्याची. तोंडात लवंग ठेव एखादी, म्हणजे चांगली झोप लागेल. किती खोकतोयस आणि सारखे कफाचे बेडके बाहेर पडतायत. असं कर, मिठाच्या पाण्याच्या चांगल्या गुळण्या कर, म्हणजे तुला घशाला आराम पडेल. असं आपल्याला खोकला सुरू झाला की शेजारपाजारचे, घरातले, मित्रमैत्रिणी अनेक उपाय सुचवतात आणि मग आपण ते उपाय करून बघतो. कधी त्याचा उपयोग होतो, कधी नाही होत. असं का बरं होतं? आयुर्वेदामध्ये खोकल्याला कास असं म्हटलं जातं आणि याचे प्रकार सांगितले आहेत. आपल्याला नक्की कुठल्या प्रकारचा खोकला झाला आहे, कफाचा आहे का कोरडा खोकला आहे, हे जर आपल्याला कळलं आणि त्यानुसार जर आपण उपचार केले तर ते नक्कीच लागू पडतात. आपण हे खोकल्याचे प्रकार आणि त्याची काय लक्षणं आहेत की ज्याच्यामुळे तो आपल्याला ओळखता येईल हे बघणार आहोत.
खोकल्याचे प्रकार आणि ते ओळखण्यासाठी त्याची दिसणारी लक्षणं आपण आज बघणार आहोत. ओला खोकला किंवा कफप्रधान खोकला, यामध्ये छाती कफाने गच्च भरलेली असते, छातीत जडपणा जाणवतो, तोंडावाटे नाकावाटे कफाचे बेडके पडतात, नाक गच्च होतं, चोंदतं, डोक्यामध्ये सुद्धा जडपणा किंवा डोकं गच्च होण्याची जाणीव असते. तोंडाला अजिबात चव नसते, यामुळे काही खावं प्यावं किंवा जेवावं अशी इच्छा नसते. कोरडा खोकला किंवा वातप्रधान खोकला जनरली हा बरेच दिवस टिकतो, लवकर बरा होत नाही. छातीत कफ नसतो आणि खोकून खोकून कदाचित थोडासा कफ बाहेर पडतो. बहुतेक वेळेला हा वातकाळात आणि मध्यरात्री वाढतो. सतत खोकल्याच्या उबळ असल्यामुळे त्या वेदना डोक्यापर्यंत जातात. छाती, बरगड्या आणि पोटाचे स्नायूसुद्धा या खोकल्यामुळे दुखतात. हा खोकला जास्त बोलणे, ओरडून बोलणे, गार हवा, गारठ्यामध्ये जाणे आणि एक्झर्शन म्हणजेच जास्तीच्या श्रमाने हा खोकला वाढतो. काही वेळेस कफ सिरपने कफ सुकून जातो आणि कोरडा खोकला सुरू होतो. पित्तप्रधान खोकला, पित्त प्रकृती किंवा पित्ताचा त्रास सुरू असताना खोकला सुरू झाला की या प्रकारचा खोकला होतो. यामध्ये घसा दुखतो, घशामध्ये आगाग होते, वरचेवर तोंड येते, तोंड कडू पडतं, त्यामुळे काही खावं असं वाटत नाही. खोकताना अंधारी येते, अंगदुखी, कणकण जाणवते. कधीकधी पित्ताची उलटी होते, कधी शौचाला आग होते. उष्णोपचारांनी या प्रकारचा खोकला वाढतो.
हवेचे प्रदूषण, पाण्याचे प्रदूषण यामुळे सध्याच्या काळात आपल्याला ॲलर्जिक खोकला हा दिसून येतो. अशा प्रकारच्या खोकल्यामध्ये नाकातून पाणी वाहतं, सतत शिंका येतात, डोकं दुखतं, घसा दुखतो, श्वास घ्यायला त्रास होतो, डोळे लाल होतात, डोळ्यातून पाणी येतं, थकवा किंवा रॅश ही सुद्धा लक्षणं या प्रकारच्या खोकल्यामध्ये दिसतात.
तणाव किंवा मानसिक भीती ह्या भावना दाबून ठेवल्यामुळे होणारा खोकला. बरेचदा आपल्याला खोकला थोडाफार सुरू होतो आणि आपल्या मनात जर स्ट्रेस असेल, खूप ताण असेल, भीती असेल आणि अशा काही भावना असतील की ज्या आपण बोलून दाखवू शकत नाही, अशा वेळेला तो खोकला कुठल्याही उपचारांना दाद देत नाही आणि असा खोकला मग थांबतच. अशा वेळेला मग आपलं मन मोकळं करणं, एखादी जवळची व्यक्ती असेल की जिच्याजवळ आपण बोलू शकतो तिच्याशी बोलणं किंवा समुपदेशकाची मदत घेणं, याच्याच जोडीला प्राणायाम, मेडिटेशन हे उपाय जर केले तर यामुळे खोकला तर बरा होईलच, पण त्याचबरोबर तुमचं मनही तणावमुक्त आणि शांत होईल. उपाय करत असताना तीन किंवा पाच दिवस उपाय केल्यानंतर सुद्धा ताप, डोकेदुखी किंवा कफ बाहेर पडणं यासारखी लक्षणं जर कमी झालेली दिसली नाही किंवा थोडीशी वाढलेलीच दिसली तर त्यासाठी तुमच्या या उपायांबरोबरच तज्ज्ञ वैद्यांचा सल्ला जरूर घ्या.
खोकल्यावर घरगुती उपचार करत असताना आपल्या खोकल्याचा प्रकार ओळखून त्यानुसार उपचार करा आणि खोकल्यापासून आराम मिळवा.